आज माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण माघ पौर्णिमेचं महत्त्व पाहणार आहोत. माघ पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिन्यास अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीष्माषष्ठी, भीष्म द्वादशी असे सण येतात. त्यातलाच एक महत्त्वाचा म्हणजे माघी पौर्णिमा. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचा फार महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की असं केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकराची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. या पौर्णिमेस माघी पौर्णिमा म्हटलं जातं, कारण ही माघ महिन्यात येते. या पौर्णिमेला भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तसेच त्यासोबत माता लक्ष्मीची देखील इथे पूजा केली जाते आणि आराधना देखील केली जाते. यामुळे या पौर्णिमेला खास असे महत्त्व आहे. माघ पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 2025. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याचा शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:55 सुरू होणार आहे, तर 12 फेब्रुवारी सायंकाळी 7:22 समाप्त होणार आहे. तसेच पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 6:32 सुरू होणार आहे. त्यामुळे ही पौर्णिमा 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी साजरी करण्यात येणार आहे. या पौर्णिमे दिवशी गावाकडे नव्याची पुनव असं देखील म्हटलं जातं आणि ज्वारीच्या काडांचा त्रिकोण करून पुरणपोळीचा नैवेद्य या पौर्णिमेलाच म्हणजे चंद्राला सायंकाळी अगदी चंद्रोदयानुसार दाखवला जातो. म्हणजे ज्यावेळी चंद्र येतो त्यावेळी ही पौर्णिमा गावाकडे अगदी आनंदाने साजरी करतात. म्हणजे चंद्राला नैवेद्य दाखवला जातो. या पौर्णिमेला पुरणपोळीचाच नैवेद्य हा दाखवला जातो. त्यामुळे का आहे माघ पौर्णिमेला विशेष महत्त्व? माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे.
पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीच्या आराधना केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. गंगा स्नानाचे महत्त्व. हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे की जगाचे पालनकर्ता गंगेच्या पाण्यात राहतात. त्यामुळेच माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्यास पुण्य प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा मनोभावे केली जाते. त्यामुळे या पौर्णिमेला खास असे महत्त्व आहे, ते म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा अगदी मनोभावे ही केली जाते. गावाकडे अगदी आनंदाने ही माघी पौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व असल्याने सर्वीकडे दानधर्म केले जातात. विशेष म्हणजे अन्न, वस्त्र त्यासोबतच गव्हाचे दान हे केले जाते. गव्हाच्या दानाला खूप महत्त्व असल्याने या दिवशी गहूदान हे अगदी आठवणीने केले जाते. त्यामुळे या पूजेला विशेष महत्त्व आहे. दान करण्याचे महत्त्व. गंगा स्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.